व्यक्तिगत प्रश्न ते काय बोलतात त्याचा काय माझं म्हणणं नाही आहे. मी काय हट्ट केलेला नाही. आपण संगमनेर तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे आणि निवडून येण्यासाठी जे काय करावं लागेल ते संघटनेच्या वतीने केलं जाईल. आता महायुतीची सत्ता आणण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील या तालुक्यामध्ये, संगमनेर विधानसभेमध्ये, त्यांनी त्यांनी आपले आपले म्हणणं पक्षश्रेष्ठींकडे द्यावे. आपण प्रत्येक जणांनी म्हणणं दिल्यानंतर पक्षश्रेष्ठी त्याचा निर्णय घेईल, त्याच्यामध्ये हट्टाचा कुठला विषयच येत नाही.
ते असं म्हटले की बा पक्षांनी नाही तरी अं, पालकांनी पाट- पालकांनी हट्ट.
पालकांनी हट्ट पुरवावा त्यांचा.
नाही, आता ते काय बोलले मी ते ऐकलंही नाही आणि मी त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाही. आम्ही संघटनेचं काम करतो. संगमनेर तालुक्यामध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीचा आमदार यावा हीच संकल्पना आहे आणि महायुतीचा आमदार होण्याच्या दृष्टिकोनातून संघटना प्रयत्न करेल.
दादा
आज आश्वी आश्वी येथील कार्यक्रमात आज राजेंद्र पिपाडा त्यांच्यासोबत स्टेजवर दिसून आलेले आहेत. काही काळापूर्वी ते आपल्यासोबतही दिसत होते, मात्र आज तिकडे गेलेले दिसून येत आहे.
या तालुक्याची जनता पाहिल की कोण कुठं होता, कोण कुठं होता, कोण कुठं जात होता. तालुक्याची जनता सगळे पाहिलेली आहे, तर जनता सगळं पाहून निर्णय घेईल की काय करायचं काय नाही.
दादा काही दिवसापूर्वी आपण फेर मतमोजणीसाठी नगरमध्ये अ, पैसे भरले होते, त्याचा काही रिपोर्ट आपल्यापर्यंत पुन्हा आला का?
त्यामध्ये त्यामध्ये निवडणूक आयोगाचं जो काही निष्कर्ष आहे, निवडणूक आयोग आपल्याला माहिती देत आहे, त्याच्यावर अनेक नवे नोटिफिकेशन आलेले आहेत. निवडणूक आयोगाचं एकदा अंतिम नोटिफिकेशन आल्यावर आपण त्याच्यावर अप्लाय करू शकतो की कधी कोणती तारीख ठरवायची. तर ते आर ओ माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत, ते सुट्टीवर होते, ते आता आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ती तारीख निश्चित करणार आहोत.
दादा, अ, काल देखील तुम्ही बोलले होते की संगमनेरसाठी मी इच्छुक आहे, आज पण तुम्ही त्या मतावरती ठाम आहेत का आपल्या?
मी संगमनेरमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी माझा प्रयत्न आहे. महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, त्या तीन घटक पक्षा पक्षामध्ये एक भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीच्या व्यक्ती जर या तालुक्या स्तरावर सर्वसामान्य जनता ज्याची मागणी करेल त्याला उमेदवारी द्यावी लागेल. त्यामुळे ती मागणी कोणाची होते हे आपल्या चालू कालांतरामध्ये पाहावं लागेल. मी फक्त एवढंच म्हणतो की जर संघटनेसाठी संघटनेची मागणी आली तर मग माझी काही हरकत नसणार. संघटनेची मागणी तर येऊ द्या, अजून संघटना बांधायची, संघटना व्हायची, तर महायुतीचा आमदार निवडून येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. राहिला मुद्दा राहुरीचा, तर राहुरीमध्ये माननीय कर्डिले साहेब हे त्या ठिकाणी माजी आमदार आहेत, दोन टर्मचे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडं जो योग्य वाटेल तो निर्णय होईलच. मात्र मात्र कर्डिले साहेबांच्याच नेतृत्वाखाली मी आजपर्यंत राजकारण केलं. मी त्याच नेतृत्वाच्या अधीन अधीन राहून या भविष्यात पण काम करत राहणार, याचा अर्थ तुम्ही काढा.
दा दादा एकीकडे काल पत्र.
काहीच बघत नाहीये, जनतेने पाहिलेलं आहे हे सगळं. त्यामुळं माझ्या पाहण्याकडे किंवा त्यांच्या बोलण्यावर कोणीही गांभीर्य घेत नाही. शोकांतिका ही आहे की ज्या तालुक्याचे तुम्ही आहात त्या तालुक्याच्या पत्रकारांवर तुमचा विश्वास नाही. तुम्ही नगरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतात, याच्यावरच त्यांची तालुक्यामधली असलेली वास्तविकता लक्षात येते.